ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथे निष्पाप हिंदूंवरती 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं 23 एप्रिल रोजी संध्याकाळी ठीक 5 वाजता शहरामधील खर्डा चौकात हिंदू बांधवांच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला. यावेळी पाकिस्तानचा ध्वज जाळून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्यात. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारनं कठोर पावलं आता उचलली पाहिजेत आणि दहशतवाद्यांचा बिमोड करावा, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत, अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानंतर या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संजय काशीद, अमित चिंतामणी, अजय काशीद, कॅप्टन लक्ष्मण भोरे, प्रदीप टापरे तसेच पांडुराजे भोसले, अभिजित राळेभात, लक्ष्मण कानडे, दादासाहेब सरनोबत तसेच बापूसाहेब कारले, सचिन देशमुख, आकाश पिंपळे, ऋषिकेश मोरे, सनी सदाफुले, भाऊ पोटफोडे, जगन्नाथ म्हेत्रे, बंटी पाटील, आकाश घागरे यांसह अनेक हिंदू बांधव उपस्थित होते.
जी घटना घडली त्याचं खरं म्हणलं तर ही माणुसकीची हत्या आहे. 28 लोकांना त्यांचा धर्म विचारून डायरेक्ट गोळ्या घालण्यात आल्या. मी देशाचे पंतप्रधानांना विनंती करणार का त्यांना त्यांच्या घरात जाऊन त्याचा बदला घेण्यासाठी त्यांच्या घरात जाऊन गोळ्या घालणं गरजेचं आहे. त्यानंतर ही दुसऱ्यांदा कोणी आपल्या देशाकडे ह्या भावनेने कधीच बघणार नाही. मी मोदी साहेबांना तेच सांगणार आहे का एक बी माणूस सोडणार नाही आणि ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली असेल त्या त्या लोकांना बी त्यांनी गोळ्या घालायला पाहिजे, असं मी आपल्या माध्यमातून निरोप देतो.
हिंदुस्थानमध्ये जी काही श्रीनगरमध्ये पहलगाममध्ये जी दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेमध्ये हिंदू धर्माच्या ज्या 27 निरपराध लोकांचा बळी गेला, त्याचा मी प्रथमतः तीव्र शब्दात निषेध करतो.
एक भारत देशाला काळी माप असणारी कालची जी घटना आहे त्याच्यातून आपल्या देशाने खूप काही शिकण्यासारखी गोष्ट आहे. धर्म विचारून त्या ठिकाणी गोळ्या झाडल्या जातात, मानवतेला काळी माप असणारी ही घटना आहे. खऱ्या अर्थानं एक देशामध्ये एकत्रित येऊन कुठलाही जात भाषा वेगळी न करता, प्रांत वेगळा न करता एक हिंदू धर्मासाठी सर्वांनी एकत्रित येऊन या जो काही हल्ला झाला आहे त्या दहशतवाद्यांचा तर खात्मा केलाच पाहिजे, पण त्यांना जे पाठपुरावा करतात, ते पाठबळ देतात, जे त्यांना आर्थिक सहाय्य मदत पुरवतात, अशा सर्व शक्तींना खऱ्या अर्थाने नेस्तनाबूत केलं पाहिजे. या देशाचे कणखर प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील, गृहमंत्री असतील, त्याचप्रमाणे देश तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख असतील, हे सर्वजण नक्कीच यांच्यावर विश्वास ठेवू आणि पुढील काळात ते नक्कीच याचा खात्मा करतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
काश्मीर या ठिकाणी जे पहलगाम या ठिकाणी पर्यटक, भारतीय पर्यटक किंवा परदेशातील पर्यटक जे आलेले होते त्यांच्यावर पाकिस्तान सारख्या नालायक देशाची जी प्रवृत्ती आहे, त्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जे निष्पाप बळी गेले, तर त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला आजान येते का? आजान येत नाही म्हणल्याच्या नंतर कुठला धर्म आहे, हा धर्म बघून त्या ठिकाणी त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. तर मी देशाचे जे संरक्षण विभागाचे जे प्रमुख असतील किंवा देशाचे पंतप्रधान असतील, त्यांनी ज्याप्रमाणे एअर स्ट्राईक केला त्याच्यापेक्षा देखील मोठा स्ट्राईक करून त्या ज्या जगाच्या नकाशावरती जे पाकिस्तान आहे ते नकाशावर सुद्धा ठेवायला नाही पाहिजे, अशी नीच प्रवृत्ती ही ठेचून मारायला पाहिजे आणि त्यांनी तात्काळ कारवाई करावी एवढी मी विनंती.
जम्मू काश्मीर येथे घडलेली घटना, ज्या दहशतवाद्यांनी हिंदू बांधवांना गोळ्या घालून 27 ते 28 जणांना मारलेले, त्यांच्या निषेधात आज या ठिकाणी रस्ता रोको करून पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी जे त्या ठिकाणी त्यांचं बलिदान झालं त्या सर्वांना समस्त जामखेडकरांच्या वतीनं श्रद्धांजली वाहून लवकरात लवकर असा कायदा करा की दहशतवाद कायमचा संपला पाहिजे, दहशतवाद कुठंच राहिला नाही पाहिजे, हीच अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
22 एप्रिल 2025 पहलगाम हे ठिकाण भारतातील जम्मू काश्मीरमधलं मानलेलं ठिकाण आहे, पर्यटन स्थळ आहे. हे अनंतनागपासून जवळजवळ 40 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही सैनिक या नात्याने तेथे राहिलेलो आहोत आणि हे अमरनाथ यात्रेचा बेस पॉइंट आहे. अमरनाथ यात्रा तिथून सुरू होते. तिथं खूप असं आपण म्हणतो एक श्रीनगर हे भारताचं नंदनवन नाही आहे, नंदनवन आहे, परंतु आता हे नंदनवन नसून हा आपल्या भारताचा नरक बनलेला आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, आज धर्माधर्मात तेढ निर्माण झालेली आहे. आणि आपण पाहिलं फेब्रुवारी 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतर हा सर्वात मोठा दुर्दैवी हल्ला, नाव विचारून आपल्या हिंदूच्या आपल्या माणसावर हल्ला केला जातो, धर्मावर हल्ला केला जातो, त्यांच्या जातीचा माणूस सोडला जातो आणि आपला हिंदू म्हणलं की त्याला कपडे उघडे करून त्याला त्याच्या अंगावर फायरिंग केलेली आहे. याच्यासारखं शरमनाक गोष्ट आपल्या धर्माला कोणतीच नाहीये. आणि हे तेव्हा बंद होईल जेव्हा आपण जातीसाठी एक होऊ, जेव्हा आपली येणारी तरुण पिढी आपल्या जातीसाठी एक होईल आणि आपण त्या धर्माबद्दल लढू, तरच ह्या कारवाया बंद होऊ शकतात. ह्या पाकिस्तानच्या संघटनेने याला नक्कीच त्यांनी जाहीर केलेलं आहे की आणि आज त्याच्यावर संशोधन आहे, सगळे हे उग्रवादी पकडण्यास पूर्ण सैन्य, अर्धसैनिक बल लागलेले आहे, काही लोक त्यात पकडलेले आहेत आणि नक्कीच ते सापडल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु हे सापडतील, कारवाई होईल. परंतु जी कारवाई काल झाली ती खूप निषेधकारक आहे आपल्या, कारण आज भारताची संस्कृती पूर्ण जगात मानलेली आहे आणि त्यातून आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही जगात मानलेली आहे. आपल्या महाराष्ट्राला आपल्याला संतांची भूमी म्हटलं जातं, शूरवीरांची भूमी म्हटलं जातं. आज छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीला घेऊन चालत होते, परंतु ते आज कोणीही त्याचा विचार करत नाहीत आणि आज हे दुसरे धर्म आपल्या हिंदू धर्मावर अशा प्रकारे कृत्य करत आहेत. म्हणून मी आपल्या जामखेडकरांच्या सर्वांच्या वतीने हा निषेध करतो. अशा गोष्टी परत घडू नयेत आणि घडू नयेत म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन याच्यावर लढा लढला पाहिजे, एवढे बोलतो. आणि
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.